नमस्कार, N G P news live मध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आगामी umred विधानसभा क्षेत्रातील निवडणुकीबाबत आपल्या कुही तालुक्यातील नागरिकांचं काय म्हणणं आहे, चला आपण जाणून घेऊया.
नमस्कार.
आगामी आपल्या umred विधानसभा क्षेत्रात काय वाटते आपल्याला, कोण बाजी मारेल?
बाजी म्हणजे सध्या तिन्ही उमेदवार माहोल चांगलाच आहे, पण माझ्या हिशोबानं सुधीरभाऊ बाजी मारतील.
हम्म. हम्म. अच्छा, सुधीर पारवे.
सुधीरभाऊ पारवे.
इतर दोन उमेदवाराबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
नाही, त्यांचा पण कार्य चांगलाच आहे. जसे प्रमोदभाऊ घरडे, त्यांच्या कार्य चांगलाच आहे. संजय मेश्राम त्यांचा पण कार्य चांगलं आहे. पण जो अनुभव सुधीर भाऊंना मागील दहा वर्षाचा आहे, तर ते आपल्या अनुभवाच्या बेसिकवर काहीतरी करू शकतात आपल्या विधानसभेमध्ये.
बरोबर. नमस्कार. आगामी umred विधानसभा क्षेत्रात आपल्या कुही तालुक्यातर्फे कोण सरस राहील असं वाटते तुम्हाला? अपक्ष उमेदवार. काय कार्य?
हा भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार सुधीरभाऊ पारवे यांच्याकडे आहे आणि निश्चितच ते निवडणूक भरघोस मताने या ठिकाणी जिंकणार. सगळ्यांनी म्हणून.
आगामी विधानसभा निवडणूक या आपल्या भागातून कोण राहील सरशी, काय वाटतं तुम्हाला?
हं. मेश्राम साहेब.
संजयजी मेश्राम साहेब.
तसं हं?
का बरं वाटते? का बरं वाटते?
कारण की ते पंधरा वर्ष राजकारणात आहेत, पंधरा वर्षे त्यांनी इकडे जी कामं केलेली आहेत ते त्यांचे आम्हाला मंजूर आहे.
सभेत कोण सरस राहील भाऊ?
प्रमोद भाऊ घरडे.
अच्छा, कोणतं काम आहे प्रमोद घरडेची?
कामं भरपूर आहेत आणि सहकार्य भरपूर आहे, जनतेसोबत संबंध चांगले आहेत.
तिथे पाहता आपल्या या क्षेत्रातून किंवा तुमच्या गावातून कोण वरचढ राहील असं वाटतंय तुम्हाला?
वरचढ असं प्रमोद भाऊ घरडे आम्हाला वाटतं वरचढ राहणार.
प्रमोद घरडे अपक्ष उमेदवार आहेत.
हां,
अपक्ष उमेदवार असताना खऱ्या अर्थानं अपक्ष उमेदवार बाजी मारेल?
मारेल, कारण की कुही तालुक्यात आजपर्यंत कुही तालुक्याचा आमचा एकच आमदार झालेला आहे इतके वर्षात. त्यानंतर कुही तालुक्याला काहीच नाही. सर्वात जास्त प्रमोद घरड्यांना आहे, कारण की सर्वात जास्त वोटिंग कुही तालुक्याची, तरी पण अंधारलेला कुही तालुका म्हणून आम्हालाच दिलेला आहे.
अच्छा, स्थानिक म्हणून तुमची पसंती घरडे यांना आहे. अच्छा,
तर बाकीच्या तालुक्याचा विकास झालेला आहे, भिवापूर तालुक्याचा विकास झाला, उमरेडचा झाला आहे, कुहीचा काहीच विकास नाही. एम I D सीच्या नावाखाली काहीच नाही आलं तिथं. बेरोजगारी सर्व पडून आहे, कोणी लक्ष द्यायला तयार नाही. एवढं मोठं आंबोऱ्याचं एवढं पुल्या बनलं, केबल स्ट्रीट बी, पण त्याचा पण काही फायदा नाही, त्यात पण पर्यटक नाही, काही नाही.
म्हणजे एकंदरीत येथील स्थानिक समस्या पाहता आपण यंदा आपली जी आहे आपण प्रथम प्राधान्य आपण स्थानिकाला देऊ.
स्थानिकाला देऊ, कारण की त्यांना प्राधान्य देऊन पण काही फायदा. याच्या आधी पण दिलेलं आहे प्राधान्य राजू पारवे यांना.
बरं, स्थानिक म्हणून प्रमोद घरडेचं काय योगदान आहे क्षेत्रात?
योगदान म्हणजे आम्ही परस्पर त्यांच्यापर्यंत झालो, याच्या आधी पण गेलो, त्यांनी समस्या जाणून घेतल्या, आमच्यापर्यंत आले, बोलले. याच्या आधी आम्ही ज्यांना निवडून दिलेलं आहे, जे राष्ट्रीय पक्ष होतं काँग्रेस, राजूभाऊ पारवे, त्यांनी आमच्यासाठी काहीच नाही केलं, योजना नाही, काही नाही. आमच्याकडे वोटिंग झाली.
काय अपेक्षा आहेत आगामी काळात प्रमोद घरडेकडून तुमच्या?
अपेक्षा आहेत इथल्या लोकांसाठी रोजगार उपलब्ध करून देणे, जे काही गावच्या समस्या आहेत, रोड आहेत जसे आहेत, आमच्या गावात मोठी पाण्याची समस्या आहे, ते सर्व काही स्थानिक लेवलच्या ज्या आमच्या समस्या आहेत त्या सॉल्व्ह केलेल्या आहेत. बरं.
Thank you. Pramod Gharde. Pramod Gharde येईल पक्का? पक्का पक्का. क्षेत्रात विधानसभेची
मला प्रामाणिकपणे असं वाटते की जनतेसोबत नाळ जुडलेला उमेदवार हा सर्व उमेदवारांमध्ये एकच आहे, ते म्हणजे सुधीर पारवे, जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहे. खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीने जो उमेदवार दिला, खरंच तो तळागाळातील काम करणारा कार्यकर्ता आणि सर्वात म्हणजे तो ह्या विधानसभेसोबत जुडलेला माणूस तर आहे, पण ह्या विधानसभेच्या लहान लहान प्रश्न आणि सर्वात शेवटच्या घटकापर्यंत माणसापर्यंत पोहोचणारा उमेदवार आहे असं मला वाटतं.
नमस्कार.
आगामी विधानसभा क्षेत्राची निवडणूक आहे आपल्या भागातील, तर काय वाटते आपल्या भागात कोण अं, राहील सरशी, समोर कोण राहील?
आम्हाला मेश्राम साहेब वाटून
संजय मेश्राम साहेब, काँग्रेस.
हा, काँग्रेस.
अच्छा, लीड राहील
हो, वाटते ना.
म्हणजे गेल्या पंधरा वर्षांपासून मेश्राम साहेबांचे काम आहे.
हो, घराणेशाही असल्यामुळे हं, त्याच्यामुळे आम्हाला नवीन चेहरा.
अच्छा, umred विधानसभा क्षेत्रातील मंडळ या व्यापार नगरीत चाललो आहे. आपण आज जाणून घेऊ की आपल्या umred विधानसभा क्षेत्रात लोकांचं आगामी निवडणुकीबाबत काय कल आहे. तर नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव मयूर दौलत ढेंगे.
बरं, मला सांगा, आगामी विधानसभा अ, या निवडणुकीत आपल्या क्षेत्रात कोण सरशी ठरेल?
सरशी ठरेल असं जर म्हटलं तर एकंदरीत पाहता आता पक्षाची जी रणनीती आहे, आता umred विधानसभा क्षेत्रामध्ये काँग्रेसकडून संजयजी मेश्राम आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार सुधीरजी पारवे आहेत. परंतु आतापर्यंत जर एक सामान्य नागरिक या नात्याने जर विचार केलं तर आतापर्यंत आपल्या भागातल्या खूप महत्त्वाच्या अशा ज्या समस्या आहेत, एक बेरोजगारी आहे, इथे युवकांच्या हाताला काम नाही आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या तालुक्यातील कुहीमधली जी एम I D C आहे ती सुद्धा आतापर्यंत तरी विकसित झालेली नाही आणि एक रोजगार बेरोजगारीचा खूप मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट जर पूर्ण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये जेव्हा सत्ता जी सत्ता आता प्रस्थापित केलेली आहे तर त्यामध्ये शेतकऱ्यांचा या ठिकाणी कुठेही विचार केला जात नाहीये. त्यामुळं आता विधानसभेच्या दृष्टिकोनातून जर म्हटलं तर सगळ्या युवकांना आणि सगळ्या महिलांना आणि सगळ्या लोकांना असं वाटते की या ठिकाणी प्रमोद भाऊ घरडे जे अपक्ष उमेदवार आहेत तर त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहिले पाहिजे, कारण या तालुक्यातील एक सक्षम नेतृत्व आणि महत्त्वाची गोष्ट अशी की आतापर्यंत जेव्हा जेव्हा माणूस समाज जेव्हा जेव्हा संकटात येतोय तेव्हा तेव्हा प्रमोद भाऊ घरडे हा नावाचं व्यक्तिमत्व यांनी या ठिकाणी गेल्या काळात कोरोना काळामध्ये खूप अशी छान मदत केली आहे. आणि खरं तर मदतच केली नव्हे तर कोरोना काळातलीच मदत नाही तर त्यांनी खूप अगोदरपासून मुलांच्या शिक्षणासाठी म्हणजे मुलांना बॅग वाटप असेल किंवा कुठल्याही गरिबांना, गरिबांच्या मुलांना शिक्षणाची कुठलीही मदत असेल आणि खरं म्हणजे त्यांनी या विधानसभा मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी एक निश्चय केला आहे आणि तो निश्चय या ठिकाणी पूर्ण होईल. आणि मला तरी वाटते, माझं एक सामान्य मत सांगतो मी की प्रमोदभाऊ घरडेच्या नात्याने प्रमोदभाऊ घरडे एक चांगलं सक्षम नेतृत्व आपल्या तालुक्यात ठरतील आणि आपल्या भागाचा चांगला विकास होईल असं मी या ठिकाणी बोलतो.
आपल्या एरियामध्ये सध्या तरी प्रमोद घरडे यांचा माहोल.
अच्छा, तुम्ही प्रचारावर आहे का?
मी प्रचारावर नाही, मी त्यांच्या समर्थनात आहे.
अच्छा. प्रमोद घरडे. बाबा तुम्ही? प्रमोद घरडे का?